Guys, welcome back to Tanvi Chavan channel.
आणि मी भांडे घासते गाईज. आणि म्हणून मी प्राचीला हँडओव्हर केलं आहे माझं ब्लॉग. सो आज प्राची सगळा ब्लॉग घेणार आहे माझा, हो ना?
आणि हा व्लॉग कशासाठी आहे?
ते कळलं ना थोड्या वेळात.
सरप्राइज.
ओके.
अभी खाना खाने का है गाइस, तो पत्थर वाढती हूँ मैं.
Okay okay.
क्या क्या बनाए दिखा दो जरा.
क्या क्या बनाए?
आज बना है मूंग की दाल, मेथी की सब्जी और कढ़ी.
कढ़ी और बाजरी की भाकर और रोटी.
यस.
चलो खाते हैं गाइस.
आज मस्तपैकी सगळेजण बसून एक सोबत जेवण करताय आणि खूप छान वाटतंय. आणि असं सगळे असले की खरंच खूप छान वाटत असतं, लाईक दिस.
रेष मागून पाहिजे.
हा उलट.
हेअर्स किती सही कापले.
झालं.
आणि नात्रा स्पेशल माणूस रहतो तो टोपी टिको लगान घालन द्या आणि वो काही काही जागा नावी रहते ते.
याला पण लाव, लावलं. डन.
आईला त्यांना लाव कुंकू.
काय?
खुश रहो.
गाईज, आता आम्ही रेडी होणार आहे.
आणि हे इथं प्रेस करतोय. रेडी होतीये. कशासाठी रेडी होतीस ग?
वो थोड़ी देर बाद पता चलेगा सबको. तुझे भी बताना है ना.
मला सुद्धा माहित नाही आहे गाईज.
तयारी चल रही है.
गेस करू शकतात ना पब्लिक?
हा, गेस करा गाईज.
कमेंटमध्ये सांगा पण त्यांना, आणि जे सही सांगतील त्यांना काहीतरी देऊ आपण.
ओके.
असंच ते एकदा मागं होती पायल.
रेडी झालेला आहे हा. ओके, इथं आत्या मेकअप करते, मला मेकअप करू देते हे.
मेकअप वाले किट आणली आम्ही.
मेकअपची लिपस्टिक लावते का?
हे काय?
लिपस्टिक येते, थांब.
सिंदूर आहे ते.
दूर नाही आहे, लिपस्टिक असेल तिचा.
हे इथं केस सांभाळतीये.
हा.
ही केस सांभाळतीये.
150.
1 लाख, 1 लाख बॉक्स.
हॅलो, केस करता येते का?
इकडे आणलं.
1 लाखाचा बॉक्स दाखवू का?
हे 1 लाखाचं लिपस्टिकचं बॉक्स आणलेलं आहे. कोणाला पाहिजे असेल कमेंट मध्ये सांगा.
आम्ही रेडी झालेलो आहे आणि अक्षय कुमारनी मला काल आणि रोज डेचं आणि प्रपोज डे आज फुल दिलेलं आहे. सो आता आम्ही याच्यासोबत रील्स काढूयात, फोटो काढूयात आणि आणखीन एक सरप्राईज आहे, ते पण थोड्या वेळात कळेल. सो एंडपर्यंत बघत राहा माझा हा ब्लॉग.
आणि लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा. आता चाललो आहे शूट करायला सोसायटीच्या बाहेर. So let's go.
आम्ही कसं दिसतोय सांगा. हे रील्स बनवत आहे, बघा तुम्ही. गाडी आलेली आहे. ते बघा कबूतर. सी गाईज, टेक गाईज, परत एक. शूट संपलेला आहे. व्हिडिओ काढलाय.
अरे, 0.5 मध्ये कसं दिसतंय पण ते.
नंतर केलं ना. क्या बातचीत हो रही है तुम लोगों के? क्या बातचीत हो रही है? क्या नाम है भाई तेरा? अरे अरे, रुकना भाई. <laughs> अरे, वो तो डर के चला गया. का बोलले त्याला? ते पळून गेला ना डरून.
कोणत्या स्कूलमध्ये?
हा स्कूलला आहे तो. तुला पण टाकून देऊ का तिकडेच?
एवढी मोठी स्कूल आहे.
हो, एवढी मोठी स्कूल आहे.
बिल्डिंग आहे मोठी.
बिल्डिंग. मग स्कूल कशाची असते? पत्र्याची असते का?
ते बघ, कपडे वाळवले.
मग ते स्टुडंटचे असतील ना कपडे.
काय?
काय यार काय.
खाली स्कूल वाटतं आणि वरती.
ठीक आहे.
Bye bye.
Bye bye.
आज बड़ी ब्लैक ब्यूटी दूसरी ब्यूटी को लेने जा रही है. Yes <laughs> yes.
बड़ी कौन सी है?
ये वाली. अब उसकी छोटी बहन आएगी, उसकी
छोटी कौन सी है?
उसकी छोटी बहन आएगी.
छोटी सिस्टर आएगी अब हमारे घर.
सिस्टर.
यस.
सिस्टर, बेटी, बेटा, भाई.
<laughs> सिस्टर.
बेटा, बेटा आएगा, बेटा.
बेटा आएगा, ठीक है.
बेटा.
किसकी है वो बेटा?
इसकी है, इसकी.
किसकी है बेटा?
टकलू सेठ की.
किसकी है बेटा?
Black beauty.
इसका बेटा है वो.
राहू दे तिथेच.
Black beauty. आम्ही आता चिमू दीदीसाठी वेट करत आहे. ते येईल, मग आम्ही जाईन बेटा घ्यायला. <laughs> मी सनरूफ मधून बाहेर निघलेले जे आलेले आहे.
How's my look? How's my look?
<laughs> हाय भाऊजी.
कसा आहे माझा लुक?
छान. गाईज, आलेले आहेत चिमू दीदी ते. हे बघा. हॅलो. खो गाईज, दुसरी ब्लॉगर. गाईज, आम्ही ह्या गाडीच्या पुढे आलेलो आहे. फुपा, ब्रेक हलू लावा. हो. आमच्या मागे दीदी त्यांची गाडी आहे.
गाईज, आम्ही आलेलो आहे शोरूमला. आलेलो आहे मस्तपैकी. सो चला जाऊयात. हे सगळेजण वेट करत आहे गाडीचा आणि गाडीला 10 मिनिट लेट होणार आहे यायला. सो आम्ही इथं बसून वेट करतोय. आता लवकरच येईल आमची गाडी. चाय भी आ चुकी है हमारे लिए इधर.
सो गाइस, अभी इधर चल रही गाड़ी की डीलिंग. गाईज, फायनली झालेली आहे गाडी आपल्या नावावरती आणि आपली गाडी आपल्याला भेटलेली आहे.
तरी आम्ही लय बोललो.
सो गाइस, ये देखो, हमारे पीछे चल रहा सब हेल्मेट वगैरह काय काय ते सगळं घ्यायचं.
गाडी इथं ब्लॅक कपड्यात फिट आहे आणि थोड्याच वेळात तिथं होईल रिव्हील फेस. सो बघूयात कशी आमची गाडी ते. रीलसाठी खूप स्ट्रगल चालू आहे यार, एक रील निघत नाहीये. कब होएगा?
इथं फायनली गाडीची चावी भेटलेली आहे.
आम्ही गाडीला हार लावणार आहे.
तिला मस्त हार टाकून दिलेला आहे गाईज, एकदम छान दिसते आता गाडी. You can guess कोणती गाडी आहे? This is Hunter 350.
Hunter.
गाडीची पूजा केलेली आहे स्टार्ट रिंकूनी आणि इथं पूजा स्टार्ट झालेली आहे. आणि मम्मी पण आलेली आहे पेढा घेऊन. इथे मस्तपैकी पूजा चालू आहे. गाईज, गाडीसाठी आता नारळ फोडत आहे इथे मस्तपैकी. यस, गाडीचं नारळ फुटलेलं आहे. सो गाईज, गाडीची पूजा चालू आहे मस्तपैकी आणि पेढा ठेवलेला आहे आता गाडीत. कुठं झालंय?
सगळ्यांनी मस्तपैकी बारी बारीनं गाडीला ओवाळून घेतलं आहे. आधी चिमुदीदींनी ओवाळून घेतलं, मग नंतर आली मावशी गाडीला ओवाळायला, तर मावशींनी पण ओवाळून घेतलेलं आहे.
सो गाईज, आता आजी ओवाळत आहे.
गाईज, फायनली गाडी भेटली, पूजा पण झाली आणि आता
गाडी होत आहे आता फायनली स्टार्ट.
वा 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 वा.
बघा इथं न्यू गाड्याचा व्हिडिओ चालू आहे.
इस बीच रोड में शूटिंग चल रही है तीनों तीनों गाड़ी की.
मी आलेला आहे सोसायटी मध्ये. हे बघा.
सो गाईज, न्यू गाईज आलेली आहे.
गाडीला आता आम्ही घरी आणलेलं आहे आणि घरी आणल्यावर पण इथं परत छानपैकी पूजा करून घेऊयात. सो इथं पूजाची तयारी सुरू झालेली आणि आता पूजा पण होत आहे छानपैकी.
सो गाईज, इथं मम्मीची चालू आहे पूजा.
तुळशीत लावून, झाडात लावून टाका फक्त.
करत आहे गाईज आई पूजा. गाडी आलेली आहे आज सोसायटी. इथे चालू आहे गाईज रिंकूची पूजा. माझा नंबर मग तुझा नंबर. आता प्राचीचा नंबर. प्राची वाहून गाडी लावतो.
पकडून दे त्याला हे पिकअप.
गाईज, हे आमचा गाडीचं सामान जे आम्ही देवापाशी ठेवले. आता त्याच्यासोबत आले एक कप, एक किचन आणि दोन हेल्मेट्स.
सो प्राची आमच्या घरी फर्स्ट टाईम आलेली आहे, तो त्याच्यासाठी आम्ही आलो आहे कपडे बघायला आणि इथं ती चूज करते तिच्यासाठी कपडे कोणते कोणते तिला घ्यायचे आणि काय घ्यायचे. सो ते बघतोय आता आम्ही.
आज पण आम्ही बाहेर आलेलो आहे हॉटेलला जेवण करायला.
घरी बनवायच्या कंटाळामुळं.
अँड that टाइम हॉटेल मराठाला आलेलो आहे आम्ही. काय हॉटेल मराठवाडा.
23.
सो चला जाऊया, गाडी पार्क वगैरे करून घेऊया. Let's go.
Guys, माझं माथं दुखतंय
का बरं गाईज?
कारमध्ये बसून गाईज.
हे आहे हॉटेलमध्ये, आपण पण जाऊयात आणि आता मस्तपैकी जेवण करूयात माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.